हम्म. नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचा तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज एक नवीन recipe करणार आहे उपवासाची. तर त्यासाठी ही एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर आपण याला आता थोडंसं भाजून घेणार आहे. तर आपण भाजून घेऊ याला. हलक्या हाताने एकदम भाजून घ्यायचे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजणार आहे. दोन मिनिटाचा वेळ लागतो फक्त. आणि छान एकदम आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं पीठ पण छान होतं. त्याच्यामुळे आता भाजून घेऊ. नेहमी नेहमी आपण काय करतात, साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याची वड्या, भगर वगैरे अशा रेसिपीज तर खूप मिळतात, पण मी याचा एक पराठा करून दाखवणार आहे साबुदाण्याचा, अतिशय वेगळ्या पद्धतीचा आणि सर्व उपासाला चालणारा असा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपला पूर्ण साबुदाणा भाजून झालेला आहे. तर आपण आता ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. आणि छान थंड झाल्यानंतर आपण याला वाटून घेणार आहे. तर पसरून ठेवायचं म्हणजे पटकन आपलं थंड होईल. थंड झाल्यावर वाटू आपण याला. तर हे छान आता थंड झालेलं आहे आपले साबुदाणा एकदम. तर आपण आता याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहे आणि वाटून घेऊ. तर हे छान असं बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. तर याला आता आपण चाळून घेणार आहे. तर चाळून घेऊ. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण चाळून घेतलंय. हे बघा, याच्यामध्ये अशी कणी राहिलेली आहे. वाटलंच तर हे डबल वाटून घ्या किंवा मग हे नंतर तुम्ही वड्यामध्ये वगैरे कशात पण वापरू शकता. तर हे आपल्याला आता खाली छान आता पीठ मिळालेलं आहे. तर आपण आता हे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, छोटे आकाराचे आहेत. मोठा असेल तर एकच घ्या तुम्ही, हे छोटे आहेत म्हणून मी तीन घेतलेत. तर आपण याला आता किसून घेणार आहे. एकदम बारीक असं किसणार आहे. जास्त शिजलेले असतील तर तुम्ही याच्यामध्ये चुरून जरी घातले तरी चालतात. तर किसून घेऊ आपण. तर ह्या अशा पद्धतीने आपण पूर्ण बटाटे किसून घेतले. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. उपवासाला जिरे टाकता चालतात. नंतर हिरवी मिरची टाकायची, तिखटनुसार टाका. दोन हिरव्या मिरच्या आहेत. आणि कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. हम्म. हम्म.
आणि मळून घ्यायचं. पूर्ण एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं आपला घट्ट असा गोळा मळून तयार झालेला आहे. तर आपण दहा मिनिट याला ठेवून लगेच लाटून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण गोळे बनवून घेतलेले आहेत आणि याच्यावर थोडासा प्लॅस्टिकचा पेपर टाकून आपण याला लाटून घेणार आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आणि छान असं तुपावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर लाटून घेऊ आपण सगळं. ते अशा पद्धतीनं आपण अलगद हाताने काढून घेणार आहे आणि खमंग असं तूप टाकलेलं आहे. तुपावर छान असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनं आणि मस्त दह्यासोबत आपलं एक वेगळी recipe नेहमीपेक्षा थोडीशी. तर हे पूर्ण मी तुम्हाला करून नंतर दाखवते पूर्ण तयार झाल्यानंतर. तर हे अशा पद्धतीनं आपण एका साईडनं पूर्ण असं भाजून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या पण साईडनं असं भाजून घ्यायचं आणि दुसरी बाजू छान एकदम खमंग अशी शेकून घ्यायची आहे आपल्याला. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, छान. आणि तूप टाकून मस्त खमंग भाजून घ्यायचंय. तर अशाच पद्धतीनं आता हे बाकीचे पण करून घेते मी.
हो का?
मस्त तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला
जरा जरा हिरवी मिरची शेतात. ती सवय तरी लागल की
आणि दुस दुसऱ्या पण बाजूला आपण पलटून घेणार आहे.
थोडी. ताई, कॅमेरा कॅमेरा कुठे ठेवलाय ताई? डबे आपल्याला दाखवती. तुम्ही तर का म्हणून दाखवत नाही?
हा,
ताई.
तर हे अशा पद्धतीनं आपले चारी पण छान असे पराठा तयार झालेला आहे साबुदाण्याचा. तर काढून घेऊ आपण याला. तर आता वरतून आता मस्त अशी तुपाची धार टाकायची आणि सोबत मस्त दही. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही recipe नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही आगळी आणि वेगळी उपवासाची recipe आवडली असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.